हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ज्याला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि अनेक लोक या दिवशी उपवास सुद्धा करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्याला वर्षातल्या सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. आणि या दिवशीच भगवान विष्णू हे योग निद्रेत जातात आणि चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व मनोकामना या आपल्या पूर्ण होतात, पापांचा नाश होतो आणि पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशी फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा, त्यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील अलक्ष्मी ही बाहेर जाईल आणि गरिबीचा नाश होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. दिवा हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, जो प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचं प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानाचा अंधार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जाही निर्माण करतो. त्यामुळेच पूजेमध्ये दिवा लावणं हे आवश्यक मानलं जातं, कारण ते देवाच्या उपस्थितीची आठवण करून देत असतं. जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि म्हणूनच दिव्याला शुभतेचे प्रतीक असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि त्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, गरिबीचा नाश होईल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असेल तर यासारख्या समस्या सुद्धा या उपायाने दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशी पत्राची मूठभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे, कारण या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. हे स्नान जर आपण केलं तर आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं, पवित्र होत असतं आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू, विठ्ठलाची, बाळकृष्णांची जी कोणती मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर त्यांना पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती दिवा लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती लागणार आहे किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर बघा, तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तुपाचा वास जो असतो तर तो देवांना अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि घरातली अलक्ष्मी जी आहे तर ती घरातनं बाहेर जात असते. त्यामुळे तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही साधं तूप घातलं तरीही चालेल आणि आणि त्या तुपामध्ये फक्त तुम्हाला थोडीशी हळदही टाकायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये जिथे आपण विठ्ठलाची किंवा बाळकृष्णाची किंवा विष्णूंची पूजा केलेली आहे तर तिथे त्यांच्या समोर हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग, एक कापराची वडी टाकायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळेला जप करायचा आहे आणि एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही तुमच्या घरामध्ये दुःख आहेत, संकट आहे तर ती दूर होण्यासाठी आणि घरातली अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी, गरिबीचा नाश होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी तो संध्याकाळपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा विझला तर किंवा दिव्यामधलं तूप संपलं तर पुन्हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. मनामध्ये कोणतीही शंका न आणता अशा पद्धतीने तुम्ही हा एक दिवा तुमच्या घरामध्ये उद्या आषाढी एकादशीला आवर्जून लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता तो सोडून तुम्हाला हा दुसरा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर सेम असाच एक दिवा सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला लावायचा आहे. पश्चिम दिशा जी असते तर त्या दिशेकडून सकारात्मक लहरी या प्रदान होत असतात आणि त्यामुळे नेहमीच बघा घरामध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की आपलं स्वयंपाकघर असेल किंवा आपलं देवघर असेल तर ते नेहमी पश्चिमेकडे असावं, म्हणजेच पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून असावं असं सांगितलं जातं. कारण या दिशा ज्या आहेत तर त्या अत्यंत शुभ मानल्या जातात. आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, घरातली गरिबी बाहेर जावी यासाठी तुम्हाला त्या दिव्याची वात पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाजवळ सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लवंग किंवा कापराची वडी टाकण्याची गरज नाही, फक्त थोडीशी हळद जी आहे तर ती टाकून तुम्हाला तो दिवा केळीच्या झाडाजवळ लावायचा आहे. अशा पद्धतीने हे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला लावायचे आहेत. अत्यंत प्रभावी आहे हा असा उपाय आहे आणि त्यामुळे तुम्ही तो आवर्जून करून पहा, याचे तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम हे पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.